Aapla Karjat news, बेधडक, निर्भीड आणि परखड. कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून कर्जत शहरातील विविध समस्याविषयी पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये. गेल्या अनेक महिन्यांपासून कर्जत शहरातील समस्या जैसे थे आहेत. काही महिन्यांपूर्वी कर्जत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पदाचा पदभार tanaji chavhan यांनी स्वीकारल्यानंतर काही प्रमाणात कर्जत शहरातील प्रश्न सोडवण्यात त्यांना यश मिळाले आहेत. परंतु कर्जत शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अद्यापही आहे. जोपर्यंत नवीन नळ पाणी योजना पूर्णतः तयार होत नाही तोपर्यंत कर्जतकरांना या प्रश्नावर झगडावे लागणार आहे. त्याचप्रमाणे कर्जत शहरातील हातगाड्यांचा प्रश्न, बाजारपेठेतील उभ्या असणाऱ्या रिक्षांचा प्रश्न आदी प्रश्न सोडवण्यात कर्जत नगर परिषद तसेच कर्जत पोलीस यंत्रणेला पाहिजे तसे यश मिळालेले दिसत नाही. हे प्रश्न लवकरात लवकर कसे सोडविता येतील यासाठी कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी tanaji chavhan यांना निवेदन देऊन त्यांच्यासोबत तासभर चर्चा करण्यात आली. त्यानंतर कर्जत पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांची देखील भेट घेऊन समितीने त्यांना देखील ट्राफिक संदर्भातील नियंत्रण कसे ठेवण्यात येतील या संदर्भात सविस्तर निवेदन देऊन चर्चा केली. कर्जत नगर परिषदेची निवडणूक तोंडावर आली असली तरी कोणत्याही प्रकारच्या राजकीय अजेंडा डोळ्यासमोर न ठेवता कर्जत शहर बचाव समिती कर्जत शहरातील प्रश्नांसंदर्भात सतत लढत असल्याने कर्जत शहरातील सर्व नागरिकांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. शहरातील समस्या लवकरात लवकर सुटल्या नाहीत तर भविष्यात कर्जत शहर बचाव समिती आंदोलनाचा पावित्र्य घेऊ शकते, असा इशारा बचाव समितीचे प्रमुख समन्वय ॲडव्होकेट kailas more यांनी दिला.
बचाव समितीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी चव्हाण साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. आपण यापूर्वी 25/9/2024, त्याच्यानंतर 28/9/2024ला निवेदन दिलेलं, ज्याच्यामध्ये कर्जत शहराचा पूर्ण ब्लूप्रिंट त्यांना दिलेलं, का इथल्या ज्या समस्या आहेत त्या कशा प्रकारे सोडवल्या पाहिजेत. आणि तेव्हाच्या मुख्याधिकारी यांना पूर्ण अपयश आलेलं म्हणून डिसेंबर 2024मध्ये आपण आंदोलन केलेलं. त्याच्यानंतर एप्रिल 2025मध्ये आताचे जे मुख्याधिकारी आहेत यांचा कर्जतमध्ये त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर त्यांना आपण निवेदन दिलेलं, त्यांनी आपल्याकडून काही टाईम घेतलेला. बऱ्यापैकी प्रश्न कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून सुटलेले आहेत. कालच तुम्ही पाहिलं असेल, जो सिग्नल जो होता त्या ट्रॅफिक संदर्भातला त्याचीसुद्धा पूर्तता केलेली आहे. इथल्या ज्या कचरा, घनकचरा असेल किंवा गटारांचा असेल, CCTV असेल, एक्सप्रेस फीडर असेल, अशा अनेक प्रश्नाच्या जे आपण प्रश्नासंदर्भात जे मागणी करत होतो ते प्रश्नसुद्धा सुटलेले आहेत. आणि बऱ्यापैकी काही प्रश्न जे प्रलंबित आहेत त्या संदर्भातला आज त्यांच्याबरोबर आम्ही निवेदन देऊन चर्चा केलेली आहे. तर लवकरात लवकर कर्जतचा जो आम्ही मागणी केलेली आहे एक्सप्रेस फीडर सुरू करा, कारण आपण पाहिलं असेल कर्जतमध्ये अनेकदा पाऊस वगैरे पडल्यानंतर लाईट जाते, लाईट गेल्यानंतर कर्जत शहरवासियांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी जर एक्सप्रेस फीडर जर लवकरात लवकर सुरू केला तर हा प्रश्न कायमचा सुटून जाणार आहे. नंतर नवीन वॉटर स्कीम याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा. अनेक ठिकाणी ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या पाण्याच्या टाक्या वाढवा. ट्रॅफिक संदर्भात सुद्धा त्यांनी श्रीरामपूर, छत्रपती संभाजी महाराज चौक असेल, बाजारामध्ये हाय रेझोल्युशन कॅमेरा असतील, टायर किलर असतील, या संदर्भातली सुद्धा त्यांना प्रस्ताव द्यायला सांगितलेले आहेत. त्या संदर्भात सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि इथून पुढे त्यांना आम्ही मागणी केलेली आहे की आपण पोलीस अधीक्षक असतील, कलेक्टर असतील यांना पत्रव्यवहार करून ट्राफिक संदर्भातलं पोलिसांबरोबर कोऑर्डिनेशन करून तुम्ही त्या संदर्भातला तो प्रश्न कसा सुटेल यासाठी आपल्या कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी तिथं नेमणूक करा, कारण जेणेकरून मुख्य बाजारपेठेमध्ये जी ट्रॅफिक होते ती ट्रॅफिकचा प्रश्न कसा सोडवला जाईल या संदर्भातलं सुद्धा आपण मागणी केलेली आहे. अनेक परिसरातले ज्या पाण्याच्या समस्या होत्या त्या त्वरित सोडवण्यासाठी त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. मुख्य बाजारपेठेमध्ये जे अनधिकृत रिक्षा लागतात, अनधिकृत हातगाड्या लागतात, त्या संदर्भातली कारवाई करायला त्यांना सांगितलेलं आहे. आपण नवीन वाढीव रिक्षा स्टँड तयार करायला त्यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर जी आता घरपट्टी संदर्भातली जी अभय योजना आहे त्याची मुदत वाढवण्यासाठी सुद्धा सांगितलेले आहे, कारण अनेक आपले बांधव हे सुट्टीनिमित्त बाहेर गेलेले आहे, तर त्याच्यावर सुद्धा त्यांनी लगेच तांत्रिक मंजुरी घेऊन त्याची मुदत वाढवण्यासंदर्भातला सुद्धा सकारात्मक प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. भूमिगत अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा जो विषय आहे त्या संदर्भातला सुद्धा DPR केलेला आहे, त्याची सुद्धा कारवाई लवकरात लवकर करावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. अंडरग्राऊंड गटराचा सुद्धा त्यांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यास त्यांना सांगितलेलं आहे. असे विविध प्रश्नांचा निवेदन आज आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि त्या निवेदनावर 1 ते 1.5 तास सर्व नागरिकांची चर्चा झाली आणि ती चर्चा करून त्याच्यातला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आणि एक महत्त्वाची मागणी गेल्या अनेक महिने आपण नागरिक करत होतो, त्याच्या कर्जत नगर परिषदेने जी जी वाहनं घेतलेली करोड रुपयांची, ती वाहनं तशीच पडू नयेत, ती सडून जाण्यापेक्षा त्याचा कायदेशीररित्या विल्हेवाट लावून त्याच्याऐवजी तुम्हाला नवीन उपकरणं काय घेता येईल का? आज बघतोय कर्जत परिसरामध्ये वाढतं शहरीकरण आहे, आज कर्जत नगरपालिकेकडे स्वतःचा ॲम्ब्युलन्स नाही आहे, तर अशी काही व्यवस्था उभी करता येईल का, अशी सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. अशा विविध प्रश्न आणि समस्यांचे आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. या संदर्भातला आम्हाला ते सकारात्मक वाटलेले आहेत. जर त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर कर्जत शहर बचाव समिती हा नेहमी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये असतो. भविष्यात सुद्धा जर मुख्याधिकारी साहेबांनी कर्जत नगर परिषदेने जर नागरिकांच्या मागण्यांचा कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने भविष्यात मोठ्या स्वरूपात आंदोलन उभं केलं जाईल.
Aapla Karjat news YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.